पालघर लोकसभेसाठी उद्धव ठाकरे शरद पवारांची भूमिका निर्णायक. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. पालघर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक त्रिशंकू आणि चुरशीची ठरणार आहे. महाविकास आघाडी, भाजप युती आणि बहुजन विकास आघाडी यांच्यातच खरी लढत होईल. महाविकास आघाडीतून शिवसेना ठाकरे गटाचा उमेदवार निवडणूक रिंगणात असेल. सध्या काँग्रेस उमेदवारीच्या बाबतीत पालघर लोकसभा मतदारसंघावर दावा करत आहे, परंतु संपूर्ण मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडे मताधिक्य आणि कार्यकर्त्यांचा संच अधिक आहे. पाहुयात यावरील हा खास रिपोर्ट. काँग्रेस उमेदवारीसाठी दावा करीत असली तरी पालघर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडे एक लाखपेक्षा अधिक मताधिक्य नाही, परंतु ठाकरे गट शिवसेनेकडे सर्वात अधिक मताधिक्य आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची संघटनात्मक पातळीवर संपूर्ण पालघर लोकसभा मतदारसंघात मोठी बोंबाबोंब आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडे संपूर्ण पालघर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसप्रमाणे लाखभरही मतदान नाही. ठाकरे गट शिवसेनेचा पालघर जिल्हा हा बालेकिल्ला आहे. शिंदे यांनी शिवसेना फोडून स्वतःचा पक्ष तयार केल्यानंतर पालघर जिल्ह्यातून एकनाथ शिंदे यांच्यासोबत सामान्य कार्यकर्ता गेला नाही. राजकीय पटलावर सत्तेसोबत राहून व्यावसायिक फायदा घेणारी नेते मंडळीच एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेली. मूळ सेना आणि शिवसेनेचा मूळचा मतदार आजही मोठ्या संख्येने उद्धव ठाकरे यांच्याच सेनेसोबत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे संपूर्ण पालघर लोकसभा मतदारसंघात किमान चार लाख मतदार आहेत. संपूर्ण कोकणात शिवसेनेकडे अधिक मतदारसंघ राहणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, कल्याण आणि पालघर असे मतदारसंघ आघाडीतील ठाकरे गटाच्या शिवसेनेकडे जातील असे संकेत मिळत आहेत. ठाकरे सेनेच्या पक्षाकडून उमेदवार दिला गेला तरच पालघर लोकसभा चुरशीची ठरणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने अद्याप उमेदवारी संदर्भात कोणतीही पूर्ण तयारी केलेली नाही, त्यामुळे पालघरमधील काँग्रेसचे नेते आपल्याच पक्षातून उमेदवारी दिली जाईल अशी दावेदारी करत आहेत, परंतु काँग्रेसची पालघर लोकसभा मतदारसंघाची दावेदारी फोल ठरणार आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गट टोकाची भूमिका घेऊन मैदानात उतरली तरच पालघर लोकसभेची निवडणूक चुरशीची होणार आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाने उदासीन भूमिका ठेवली तर उमेदवार देण्याची संधी काँग्रेस सोडणार नाही. काँग्रेसचा उमेदवार निवडणूक रिंगणात राहिला तर भाजप युतीला पालघर लोकसभा जिंकणे सोपे आणि सोयीचेच ठरणार आहे. पालघर लोकसभा मतदारसंघात भाजपने कंबर कसली आहे, परंतु एकनाथ शिंदे यांना गप्प करून नंतर भाजपला पालघरचा विचार करावा लागणार आहे. एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यातील संघर्ष अंतिम टप्प्यात उघड होईल असेही संकेत मिळत आहेत. शेवटच्या क्षणापर्यंत पालघर लोकसभा स्वतःकडे ठेवण्याचे भाजपचे प्रयत्न राहणार आहेत. हितेंद्र ठाकूर यांचा पक्ष संपूर्ण पालघर ग्रामीणमध्ये बॅकफुटवर असला तरी ठाकूरांच्या पक्षाला vasai virar शहर परिसरातून मोठे मताधिक्य मिळणार आहे. ठाकूरांनी ग्रामीण परिसरात मुसंडी मारली तर भाजपला मोठ्या राजकीय अडचणीला तोंड द्यावे लागणार आहे. महाविकास आघाडीने अल्पसंख्याक मुस्लिम आणि ख्रिश्चन मतांचा मोठा टक्का भाजप विरोधी उभा केला तर भाजपची मोठी कसोटीच ठरणार आहे.
संपूर्ण ग्रामीणमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीची संघटनात्मक घडी पूर्णपणे विस्कटलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी पालघर लोकसभेकडे गंभीरपणे लक्ष देऊन योग्य ती रसद पुरवली तर आणि तरच पालघर लोकसभा मतदारसंघात त्रिशंकू आणि चुरशीची लढत होईल. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी गंभीरपणे पालघर लोकसभेत लक्ष घातले तर महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकण्याच्या दिशेने गती घेऊ शकतो. पालघर लोकसभा जिंकण्यासाठी भाजप आग्रही आहे. त्यामुळे अंतिम टप्प्यात महाविकास आघाडीचे अनेक नेते बॅकफूटवर जाण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. भाजपने ऐनकैन प्रकारे पालघर लोकसभा जिंकण्याची भूमिका कायम ठेवली आहे. त्यामुळे पालघर लोकसभेतील राजकीय चित्र बदलण्यासाठी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची भूमिका निर्णायक ठरणार आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.